चमचमीत व्हेज थाळी आज आपण करणार आहोत. वेगवेगळे पदार्थ आहेत या थाळीमध्ये. मस्त अशी चमचमीत थाळी बनवून तयार होते. तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. व्हेज बोंबील फ्राय आहेत या थाळीमध्ये, सबक वरण आहे आणि आलूची भाजी, चपाती, भात इतके पदार्थ बनवले आहेत. आणि हे पदार्थ ना खरं सांगते, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये सगळा स्वयंपाक आपण कंप्लीट करू शकतो. इतकी सोपी पद्धत आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं एक कप तांदूळ घेतले आहेत, कोलम तांदूळ आहेत हे. तर अडीचशे ग्रॅम मी तांदूळ घेतले आहेत. पहिल्यांदा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे. घाण पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे. ज्या कपाने तांदूळ घेतले होते त्याच कपाने आपल्याला दीड कप पाणी वापरायचं आहे. एक कप तांदूळ तर दीड कप पाणी टाकायचं आहे. आता दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला अर्धा कप तुरीची डाळ टाकायची आहे आणि ही डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता याच्यामध्येच आपल्याला ज्या कपाने डाळ घेतली होती त्याच कपाने दीड कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता तांदळामध्ये आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि डाळीमध्ये सुद्धा चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. डाळीमध्ये थोडीशी हळद पण टाकायची आहे. आता तांदळामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि डाळीमध्ये सुद्धा थोडंसं तेल टाकूया. तांदळामध्ये तेल टाकल्यावर भात असा मऊ होतो आणि मस्त लागतो बरं चवीला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कुकरमध्ये दीड ते दोन ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता त्याच्यामध्येच हे डबे डाळीचा आणि तांदळाचा डबा ठेवायचा आहे. पहिल्यांदा डाळीचा डबा ठेवायचा आणि नंतर तांदळाचा डबा ठेवायचा आहे. तुरीच्या डाळीला थोडासा वेळ लागतो शिजायला, म्हणून तुरीच्या डाळीचा डबा आपल्याला खाली ठेवायचा आहे आणि वर तांदळाचा डबा ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ भात शिजेपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात. दोन बटाटे कापून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा साल काढून घेतले आहेत आणि बारीक बारीक बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर बटाटे कापून झालेले आहेत. आता हे पाण्यामध्ये बटाटे कापलेले टाकायचे आहेत आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर मध्यम आकाराचा एक बारीक कांदासुद्धा मी कापून घेतला आहे. कढईमध्ये दीड ते दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी टाकायची आहे आणि लगेच मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्येच एक टीस्पून जिरं टाकायचं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा किचन किंग मसाला आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद पण टाकायची, पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाल्यावर छान हे लाल तिखट वगैरे कांदे वगैरे छान शिजल्यावर याच्यामध्येच आपल्याला जे आपण कापून ठेवलं होतं ते बटाटा टाकायचा आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यावर याच्यामध्येच एक ते दोन चम्मच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूयात, मस्त असं पुन्हा परतून घेऊयात. आता याच्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अर्धा ग्लास आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मस्त मीडियम गॅसवर आपल्याला पाच ते सात मिनटं शिजून घेणार आहोत. आता तोपर्यंत बटाटा शिजतो तोपर्यंत आपलं डाळ भात बघूयात शिजलं का नाही ते. तर बघू शकता चार शिट्ट्यामध्ये मस्त असं डाळ भात आपलं शिजलेलं आहे. तर भात आपण पहिल्यांदा काढून घेऊयात आणि डाळ थोडीशी मॅश करून घेऊयात. तर डाळ मॅश करून झालेली आहे. पटकन एक तडका देऊयात. इथे एक चमचा तेल छान गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं आणि दहा ते बारा कढीपत्त्याच्या पानं आणि दोन लाल मिरच्या सुकलेल्या आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. फुल गॅसवरच आपल्याला हे सगळं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे सपक वरणाला ना खूप मस्त अशी फोडणी बसते. आता हे छान मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये आपण जी डाळ शिजून घेतली होती ती डाळ टाकायची आहे आणि थोडंसं हटून घ्यायचं आहे. हटून झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला गरमच पाणी टाकायचं आहे. तुम्हाला कितपत डाळ पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी टाकू शकता. ह्याच्यामध्येच थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता छान एक खळखळून याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आणि आपलं सपक वरण तयार होते आणि झाकूनच साईडला ठेवून द्यायचं आहे. तर सपक वरण आपलं तयार आहे. तर आता बटाटा पण आपण बघूयात. बटाटा पण मस्त असं शिजलेला आहे. तर बघू शकता मस्त असं चमचमीत बटाट्याची भाजी आपली तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळलं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. गॅस बंद करूया आणि बटाट्याची भाजी झाकूनच ठेवायची आहे, म्हणजे खूप वेळ गरमच राहते. आता बटाट्याची भाजी आपण साईडला ठेवून देऊयात. तर इथं मी एक शेवगा घेतलेला आहे. काल ना मार्केटला भाजी आणायला गेले होते ना, तर तिथं खूप म्हणजे भाज्या सगळ्या होत्या पण शेवगा एकच उरला होता. मग खूप साऱ्या भाज्या घेतल्यामुळे त्या मावशी म्हणल्यात की हे एकच शेवगा आहे ते तुम्ही घेऊन जा फ्रीमध्येच. मग मी ते एकच शेवगा घेऊन आले. तर मस्त असं चमचमीत शेवगा बनवला होता. आम्ही याला ना व्हेज सुकं बोंबील म्हणतो. तसंही आता श्रावण महिना चालू आहे ना, तर काही नॉनव्हेज वगैरे आपल्याला खायला जमत नाही. तर मग असं कधी काही नॉनव्हेजची आठवण आली ना तर असंच आम्ही हे सुकं बोंबील बनवतो, ते व्हेज सुकं बोंबील. तर काय करायचं, शेंगाचे टरफलं व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याचे ना तीन तीन इंचाचे छान तुकडे करायचे आणि आतमधून असे कापून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण याच्यामध्येच थोडंसं लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, घरगुती मसाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ पण टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद पण टाकायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर याच्यामध्येच आपण एक चमचा, मोठा चमचा तर त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पटकन लगेच तळवायला घेऊयात. आता एक चमचा तेल मस्त असं तव्यावर गरम केलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि हे शेवगा टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
तीन ते चार मिनटं आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकायचं म्हणजे शेंगा पटकन शिजतात आणि मस्त मिडियम गॅसवर हे आपण शिजून घेणार आहोत. मस्त असे चमचमीत व्हेज सुकं बोंबील तयार आहे. नक्की ट्राय करा. आता आपली थाळी पूर्ण तयार आहे. सर्व करूया. मस्त अशा गरमागरम चपाती, भात, बटाट्याची भाजी, सपक वरण आणि सुकं बोंबील नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.